नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सोन्याचे भाव 55 हजार रुपये तोळा? नवीन आजचे सोन्याचे दर येथे पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारासोबतच सोन्याच्या दरातही मोठी घसरण सुरू झाली आहे. सोन्याच्या किमतीत सातत्याने होत असलेल्या या घसरणीमुळे सामान्य ग्राहक आणि गुंतवणूकदारांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. येत्या काळात सोन्याचा भाव 10 ग्रॅमसाठी 56 हजार रुपयांपर्यंत खाली येऊ शकतो, असा अंदाज काही तज्ज्ञांनी वर्तवला आहे. बघा तर मंडळी, सोन्याच्या दरातील घसरणीचे प्रमुख कारण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या घसरणीमागे अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कारणे आहेत, जी सोन्याच्या पुरवठ्यावर आणि मागणीवर परिणाम करतात. उत्पादक वाढल्याने पुरवठा वाढला. जगभरात सोन्याचे उत्पादन वाढले आहे, ज्यामुळे त्यांचा साठा जवळपास 9 टक्क्यांनी वाढला आहे. पुरवठा वाढल्याने बाजारात सोन्याची उपलब्धता वाढली आहे आणि त्यामुळे दरावर दबाव येत आहे. सोन्याचे भाव उच्च पातळीवर असल्यामुळे किरकोळ बाजारात सोन्याची खरेदी कमी झाली आहे. त्याचबरोबर मध्यवर्गीय बँकांनीही सोन्याची खरेदी कमी केली आहे. पुरवठा वाढलेला असताना मागणी कमी झाल्याने सोन्याचे दर खाली येत आहेत. बाजारात सॅच्युरेशनची स्थिती. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ झाल्याने बाजारात एक प्रकारची सॅच्युरेशन निर्माण झाली आहे. या कारणामुळे सोन्याची किंमत प्रति औंस 3080 डॉलरवरून 1820 डॉलरपर्यंत घसरू शकते, असा अंदाज अमेरिकन तज्ज्ञ डॉन मिल्स यांनी व्यक्त केला आहे. याचाच अर्थ भारतात सोन्याचा भाव 55 हजार ते 56 हजार रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत येऊ शकतो. बघा तर मंडळी, तज्ज्ञाच्या मते मतभेद या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सोन्याचे दर कमी होण्याच्या या अंदाजाशी इतर अनेक तज्ज्ञ सहमत नाही. यांच्या मते सोन्याचे दर आणखीन वाढू शकतात. बँक ऑफ अमेरिका या बँकेच्या अंदाजानुसार पुढील 2 वर्षात सोन्याचा भाव प्रति औंस 3500 डॉलरपर्यंत पोहोचू शकतो. गोल्डमन सॅक्स या कंपनीच्या अंदाजानुसार या वर्षाच्या अखेरीस सोने प्रति औंस 3300 डॉलरपर्यंत पोहोचेल. याचा अर्थ भारतात सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 90,000 ते 1 लाखांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीबाबत आणि अखेरीबाबत आणि खरेदीबाबत तज्ज्ञांमध्येच मोठे मतभेद दिसून येत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या व पेजला फॉलो करा. धन्यवाद.